काँग्रेसच्या फसवणुकीला बळी न पडता आदिवासी बांधवांनी विकास नीतीला साथ द्यावी, मोलगीतील भव्य प्रचार सभेत नेत्यांचे आवाहन. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या अतिदुर्गम भागाने वेढलेल्या गावात भारतीय जनता पार्टीच्या तथा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारासाठी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रातील दुर्गम गाव पाड्यातून शेकडोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहिले आणि सहभागी झाले. पारंपरिक आदिवासी नृत्य करीत मिरवणुकीच्या अग्रभागी चालणाऱ्या पथकांनी लक्ष वेधले. ढोल वाजवणाऱ्या पथकांनी सुद्धा या मिरवणुकीत विशेष छाप पाडली. संपूर्ण मोलगी परिसर मिरवणुकीसाठी आलेल्या लोकांनी फुलून गेलेला दिसला. मिरवणुकीच्या समाप्तीनंतर झालेल्या जाहीर सभेप्रसंगी रणरणत्या उन्हातही शेकडोच्या संख्येने आदिवासी ग्रामस्थ उपस्थित राहिले. आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री पद्माकर वळवी, विधानसभा सदस्य आमशा पाडवी आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या या मिरवणुकीला आणि प्रचार सभेला शिवसेनेच्या महिला संघटन प्रमुख प्रणिती पोंक्षे, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य नागेश पाडवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष मितेश वळवी, जिल्हा परिषद सदस्य प्रताप वळवी, रूपसिंग पाडवी, सीताराम पावरा आणि अन्य स्थानिक मान्यवर उपस्थित होते. एमडीटीव्हीसाठी योगेश पाटील, नंदुरबार.
गडबड केली आखीने मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. आणि मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिल्यानंतर कारण ही संधी जर आपण फायदा नाही लिहिलं तर लोक काय ऐकते हैं, यांना इतकं मोठं आरक्षण दिलं, यांचं जर काहीच करू शकत नसेल तर यांना कशाला द्यायचं आरक्षण, कशाला पाहिजे? एके आखीने आपण पेपर साहेब आहे एपना तू मंत्री आहे तो तू काय काय वाटलं तुम्ही वाटा की ना मधाला ता एपनो आखे आणि मंत्री ना आता आम्हा आम्ही जाई नाकरा तू मंत्री आहे आम्ही ते बी देत राहा आखीने ता एक देतो ना आखे एपनो काय ता होदो संविधान ने बदला है, ता होदो समान नागरिक हक्क कायदा में आदिवासी पे लागू ने वे एक ही आंखें में हो गया गोठे आख्या।
एक एक गरीब मा हुंबी रे तिया बी हानो सोबाई ओडो मोबाईल रे प्रत्येका पे आज मोबाईल सोय है। आणि खासकीन आपो जे सुशिक्षित पोयरे है जे सोशल मीडियावर ते मोलगी रस्तो तो खराब आथो तो खराब आथो तो खराब आथो कमान अक्कल कुवाने मोलगी आवा दोड तास लागलो दोड तास। आणि विचार केतली जरे ओ मुख्य रस्तो अक्कल कुवे लिही आणि तुमा बाठाही परत एक दाव माने भरपूर आशीर्वाद दीने मा निवडी लावा एक विनंती आहे तुमान बाठाने आज या सभा निमित्तां की की।
त्या गावोहीने जाऊलो कहता आई सालायून जाहलो ता रोड वेलो आणि आम्ही गावित साहेब या दोड वर्षा में आमा त्या तुम्हा हे विकास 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 है रोड मोजा तीस भी नहीं विका पोस्ती चाके वडवी साहेब पेन मा या दोड वर्ष में गावित साहेब आशीर्वाद की मा गावों चारी सोमो के छप्पन करोड़ कामे है। आम्ही जेहने आव्हाने ते मा गावो ही आवीन ठोका होता रोड बनावी देता या काँग्रेस वाला होतो तारा देतो हमो कायम विरोध में एक काम ने वेरांदे अना ठोकर बापा काय आखे सरकार योजना है एक ही बोंबलोत है ए ठोकर बापा दे दी आखे सरकार योजना।
आमू तर आम्ही तर पंधरा वर्ष आमदार मंत्री आतो, आमू तर एगुदी सुट्टी ना लिधी, आम्ही आहे आमदार ना हुद्दब बी ना पेन तामो ते बी आमू आराम ना घेता. तर ज्या हुद्दो आहे ज्या अधिकार आहे त्या कामे करा तुझे. तुम्ही आमदार असताना कामे ना केता, आदिवासी मंत्री कोण्या कामे ना के दोत्ता फिर्या ती कोरोना कोरोना मुई बांधीन फिर्या काय उपयोग. तर ही प्रकारे आम्ही डॉक्टर गावित साहेब मंत्री आहे, केले केले योजना लोकून देवलो, गावडे आहे, मोडे आहे, गॅस आहे, जे बी आहे, सामाजिक योजना आहे, एक शेतकरी गट आहे, प्रत्येकाला योजना देवलो, हे महा इथून काम केला तुझे.
देश आजाद वीन पंच्याहत्तर वर्ष भी है. या पंच्याहत्तर वर्षानंतर देशु में पहली दाव एक एक गरीब आदिवासी कुटुंबा में एक आदिवासी महिला देशु होग्गा से मोटा पदा पे राष्ट्रपति पदा पे बोहावुलो काम ई भारतीय जनता पार्टी आपो मोदी सरकार के यहो कांग्रेस वाला साठ सालों एक भी आदिवासी महाल होता मोटा पदा बोहाव्यो ना.